बैलगाडीतून गावभर मिरवणूक काढत विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव साजरा. 2 महिन्यांच्या प्रदीर्घ सुट्टीनंतर 23 जून रोजी शाळेची पहिली घंटी वाजली. सुनगाव येथील जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा तसेच उर्दू प्राथमिक शाळेमध्ये येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांचे स्वागत पुष्पगुच्छ देऊन शिक्षक, पालक व शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात स्वागत करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांना बैलगाडीमध्ये बसवून जामोद केंद्राचे केंद्रप्रमुख नितीन सातव, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष किशोर धुळे, जिल्हा परिषद मराठी शाळा मुख्याध्यापक रवींद्र राखोंडे, उर्दू प्राथमिक शाळा मुख्याध्यापक शेख मजहर, बालरोग तज्ज्ञ शालिग्राम कपले, ग्रामपंचायत सदस्य सौ कुरवाडे, मुस्ताक अतारी, गावकरी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये विद्यार्थ्यांचे गावभर मिरवणूक काढत शाळा प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी या विद्यार्थ्यांना गणवेशाचे वाटप करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांकरिता मध्यान्ह भोजनामध्ये खिचडीसह गोड पदार्थ म्हणून जिलेबी देण्यात आली. शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना पुस्तके आणि शूजचे वाटप केल्यामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद दिसून आला. विद्यार्थ्यांचे हित हे प्रथम कर्तव्य असून त्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहित करणे हे आमचे मुख्य उद्दिष्ट आहे, असे शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र राखोंडे यांनी दिले. यावेळी उर्दू शाळा मुख्याध्यापक शेख मजहर यांच्यासह जिल्हा परिषद मराठी शाळेचे शिक्षक Pradeep Wakikar, Khirodkar sir, Beg sir, Asmita Kshirsagar, Gavai madam, Mumbadkar madam, Sabe madam, Ambadkar sir, Pathade sir, Bute sir, पत्रकार अनिल भगत यांची उपस्थिती होती. तर शाळेचे कर्मचारी मनोहर वानखडे, राजू अंदुरकर, राजू तडवी यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले.